जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. तर खूप चालू आहे की चाळीस टक्केवाला पुढे आहे आणि नव्वद टक्केवाला मागे. तर मला हे खूप सोप्या भाषेमध्ये तुम्हाला हे क्लिअर करू इच्छितो की खूप लोकांचा असा गैरसमज झाला आहे की नव्वद टक्केवाला मागे, चाळीस टक्केवाला पुढे, बरोबर? तर संविधानामध्ये जेव्हा आरक्षण मंजूर केलं होतं तर ते कोणासाठी मंजूर केलं होतं? ते ह्या मागासवर्गीय अनुसूचित जाती जमातीसाठी केलं होतं, बरोबर का? तर त्या काळामध्ये अस्पृश्यांना कुठं स्थान नव्हतं, अस्पृश्य मानले गेले होते, ज्यांना कुठं स्थान नव्हतं, वर्ग वर्ग शिकण्याची मुभा नव्हती त्यांना, एवढा अन्याय अत्याचार होता ना, पाणीसुद्धा त्यांना पाणीसुद्धा प्यायला द्यायचे नाही त्यांना. अक्षरशः तो फोटोसुद्धा मी बाजूला लावलेला आहे की ह्या अशा प्रकारचे स्थान होतं लोकांना. बाबांनी, डॉक्टर बाबासाहेबांनीच शिक्षण अशा अन्याय अत्याचारातून घेतलं आहे ना की तो अन्याय अत्याचार माझ्या पुढच्या माझ्या समाजाला भोगावणे लागणार, म्हणून त्यांनी एवढं मोठं शिक्षण घेतलं त्या अन्याय अत्याचारातून, एवढे पुढे गेले, समाजा समाजासाठी कार्य केले त्यांनी, अस्पृश्य लोकांना पुढे आणलं, मागासवर्गीय अनुसूचित जाती जमातींना पुढे आणलं, संविधान तयार केलं, त्या संविधानामध्ये आरक्षण टाकलं बाबासाहेबांनी. तर हा पुढचा विचार होता बाबासाहेबांचा की जर मी ह्या संविधानामध्ये आरक्षण टाकलं नाही, गोरगरिबांसाठी, मागासवर्गीयांसाठी, अनुसूचित जाती जमातींसाठी मी जर यांच्या हक्कांसाठी जर मी याच्यामध्ये मंजूर केलं नाही तर पुढे होऊन खूप त्रास होणार आहे, जसा आज होतोय. आज मी म्हणजे बाबासाहेबांची दूरदृष्टी एवढी होती की मी पुढे असो नसो, पण माझे जे समाज बांधवांना, जे खालच्या खाली असणाऱ्या समाज बांधवांना, त्यांना समान हक्क, समान न्याय, समानतेची भावना सगळ्यांकडे भेटायला पाहिजे, म्हणून हे आरक्षण बाबासाहेबांनी संविधानामध्ये मंजूर केलं होतं. इक्वॅलिटी आली का अजून? बाबासाहेबांनी काय म्हटलं होतं, ज्या इक्वॅलिटी येऊन जाणार प्रत्येक गोष्टींमध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये समानता येऊन जाणार, त्यावेळेस हे आरक्षण संपेल. आणि आरक्षण संपणार नाही, कारण इक्वॅलिटी झाली नाही अजून सुद्धा. आंधळा हा जातीवाद चालू आहे, कुठे दिसतोय कुठे दिसत नाही, पण हा जातीवाद अजून सुद्धा चालू आहे. तुमच्या धुक्यात तो जातीवाद त्या पिढींपासून ते ह्या पिढींपर्यंत भरलेला आहे, इतका जातीवाद फैलून गेलेला आहे. त्या आरक्षण हे मिटणार नाही. आरक्षण खास याच्यासाठीच होतं, शिक्षणासाठी, नोकरीसाठी. जे तुम्ही म्हणता ना आम्हाला आरक्षण नोकरीसाठी आणि शिक्षणासाठी पाहिजे, हे आरक्षण मागासवर्गीयांना याच्यासाठीच आहे, शिक्षणासाठी, पुढे जाण्यासाठी, त्यांना समान अधिकार हक्क भेटण्यासाठीच आहे. नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये जे तुम्हाला आज हवं आहे. तर असं काहीच नाही भावा की चाळीस टक्केवाला पुढे, नव्वद टक्केवाला मागे. इक्वॅलिटी तो आणणार आहे का? आज जर समजून की संविधान आज आरक्षण नाही आहे, हां, तो नव्वद टक्केवाला पुढे निघून जाणार, पण इकडेच जर चाळीस टक्केवाल्यांनी नव्वद टक्के पाडले आणि जातीभेदीची जातीभेदाची जी भावना आहे तो मागे राहतोय, मग त्याला तू कुठून देणार आहे सांग बरं? त्याला देणार तो हक्क नव्वद टक्के? जर ह्या जातीवाल्यांनी जर नव्वद टक्के पाडले आणि तुम्ही नव्वद टक्के पाडलेले, पण तू तुझ्या जातीमुळे, तुझ्यावाल्या उच्च कास्ट कास्टमुळे तू पुढे निघून जाणार, पण तू याला समान अधिकार देणार का की याला पण मी पुढे घेतो? कारण का जाती जातीभेदीची भावना आहे, जातीवाद आहे, भेदभाव आहे, नाही घेणार तो. हे आरक्षण त्याच्यासाठी बाबासाहेबांनी काढलेलं आहे की तू पुढे जाऊ शकतो, याला आरक्षण भेटले, हा पण जाऊ जाईल पुढे कायद्यानुसार. कळालं? मा याच्यासाठी हे आरक्षण मागासवर्गीयांसाठी, अनुसूचित जाती जमातीसाठी बाबासाहेबांनी कायद्यामध्ये लिहिलं होतं की भेदभाव हा भेटणार नाही, कारण की ही साखळी तुटणारच नाही. कारण की आजच्या पिढीमध्ये जी जातीवादाची साखळी ही पुढच्या पिढींमध्ये सुद्धा राहणार आहे. जातीवाद मिटणार नाही, जातीवाद भेदभाव हा भेटणार नाही, तर आरक्षणही कधी संपणार नाही. यावेळेस इक्वॅलिटी येऊन गेली पूर्णपणे. हा अनुसूचित जातीवाला नव्वद टक्क्यांनी नव्वद टक्के पाडले आणि हा मोठ्या जातवाला पण हा नव्वद टक्क्यांनी, आणि याच्यामध्ये भेदभाव नाही आहे आणि दोघं पुढे चालले आहे समानतेने, समान हक्काने, तर इक्वॅलिटी आलेली आहे. पण जर हा चाळीसवाला जर नव्वद टक्के पाड पाडतोय आणि हा उच्च समाजाचा नव्वद टक्के पाडतोय, पण भेदभाव आहे, तर हा उच्चवाला पुढे जाणार आणि हा मागे राहणार. आरक्षण याला पुढे घेतोय त्याच्यामुळे. कळालं? जय हिंद, जय शिवराय.